वन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि.
श्री स्वामी समर्थ. तर येत्या गुरुवारी म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवार आहे. हा गुरुवार शेवटचा गुरुवार असणार आहे. तसेच या दिवशी एकादशी आलेली आहे. तर बऱ्याच जणांचा असा संभ्रम असतो की एकादशीला उद्यापन करायचे की नाही, नैवेद्य काय दाखवायचा, गुरुवारची पूजा करायची की नाही, 4 गुरुवार असतात की 5 गुरुवार, याप्रमाणे या प्रकारचा बऱ्याच जणांचा संभ्रम असतो. तर ज्यांना एकादशीचा उपवास नसतो तर त्यांनी उद्यापन करावं. परंतु ज्यांची एकादशी असेल किंवा जर एखाद्यांची काही अडचण आली असेल तर ज्यांना शेवटच्या गुरुवारची पूजा करायला जमत नसेल तर त्यांनी गुरुवारी उद्यापन म्हणजे ते गुरुवारी उद्यापन करू शकत नाहीत. परंतु जर आधीचे काही गुरुवारी जर तुम्ही पूजा केली नसेल, म्हणजे पहिल्या गुरुवारी जर तुमची काही अडचण आली असेल तर तुम्ही पहिला गुरुवार केला नसेल, समजा काही जणांचा दुसरा गुरुवार सुटला असेल, काही जणांचा तिसरा गुरुवार सुटला असेल, तर ते शेवटच्या गुरुवारी म्हणजेच येणाऱ्या आता चौथ्या गुरुवारी उद्यापन नक्की करू शकतात. आता बऱ्याच ठिकाणच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. तर काही जणांचे असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष महिन्याच्याच गुरुवारी आपण मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करायचे असते. परंतु काही ठिकाणी लोकांचं अशा प्रकारेही करतात की ते पौष महिना शेवटच्या गुरुवारी जर मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी जर पूजा करायला नाही जमली तर ते पौष महिन्यातील गुरुवार धरून त्या दिवशी उद्यापन करत असतात. तर वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, वेगवेगळ्या प्रकारे ते करत असतात. तर आता नैवेद्य काय दाखवायचा, तर ज्यांची एकादशी आहे तरी तुम्ही काहीतरी गोडाचा नैवेद्य करून दाखवायचा. ज्यांची एकादशी असेल तर त्यांनी देखील काहीतरी गोडाचा नैवेद्य करून दाखवायचा. तर ज्यांना उपवास नसेल तर त्यांनी जे सर्व आपण स्वयंपाक बनवतोय, म्हणजे आता ज्यांना एकादशी नसेल ते तर गुरुवारचं उद्यापनच करणार आहेत. मग जो आपण काही स्वयंपाक बनवतोय, गोडाचा नैवेद्य बनवतोय, खिरीचा नैवेद्य बनवतोय, तो सर्वच आपल्याला करून देवी आईला दाखवायचा असतो. परंतु जर ज्यांना काही उपवास असेल, जे घरात तुम्ही करत असाल किंवा ते तुम्ही देवीला दाखवू शकता. किंवा आपण जर ड्रायफ्रूट्स, दूध साखर, फळ असे वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य देखील दाखवू शकतो. उपवास हा आपल्याला असतो, देवाला नाही. त्यामुळे आपण उपवास धरायचा, परंतु देवाची तुम्ही पूजा वगैरे करणार असाल, पूजा केल्यानंतर देवीला अशा प्रकारे दूध साखरेचा किंवा ड्रायफ्रूट्सचा, फळांचा काही किंवा काहीतरी गोड बनवून त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आणि त्याचबरोबर ज्यांचं शेवटचं गुरुवारचं उद्यापन आहे तर त्यांनी काही सुवासिनींना म्हणजे 5, 2, 5, 7 ज्याप्रमाणे आपल्याला सुवासिनी भेटतील त्याप्रमाणे सुवासिनींना बोलवायचं, हळदी कुंकाला बोलवायचं आहे. सुवासिनींना बोलवू शकता किंवा कुवारिकांना देखील बोलवू शकता. जर तुम्ही एखादी सुवासीन जेवू घातली तरी अतिउत्तमच आहे. ज्यांची एकादशी असेल तर ते पौष महिन्यातील कोणत्याही एका गुरुवारी उपवास धरून उद्यापन करू शकतात. मग त्याच दिवशी तुम्ही सुवासिनींना जेवायला हळदी कुंकाला बोलवायचं आहे किंवा एखादी सुवासीन जेवू घालायची आहे आणि त्याच दिवशी उद्यापन करायचं आहे. तुम्ही कुमारिकांना देखील हळदी कुंकाला बोलवू शकता आणि त्याच दिवशी मग आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा असतो. जो आपण जेवणार आहोत किंवा जो आपण स्वयंपाक बनवलेला आहे त्याचाच नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर अशा प्रकारे आता ज्यांची एकादशी नाही आहे किंवा ज्यांची काही अडचणच नाही आहे तर आता ते येणाऱ्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवायचं आहे. आता इथे मला जी माहिती आहे ते मी इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.